हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सो सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग. तुम्हाला आजचा नवीन दिवस छान नक्कीच जाओ. सो चला मग आता महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात. महत्त्वाचं म्हणजे आज मी तुमच्यासोबत एक खूप छान आणि मला खूप छान आणि चांगलं वाटणारी गोष्ट शेअर करणार आहे. सो ती काय, तुम्हाला हे प्रश्न नक्कीच पडला असेल. सो ती हे आहे की बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपलं जे काही चॅनल आहे दुसरं सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ येत असता पहिल्यापासून. एवढंच नाही तर यावर खूप सारे क्लासेससुद्धा आपण याआधी घेतलेले आहे. ड्रेसचे क्लासेस, ब्लाऊजचे क्लासेस, ब्लाऊजमध्ये सुद्धा 1 टक्स ब्लाऊज, 4 टक्स, प्रिन्सेस, कटोरी, एवढंच नाही तर बोटनेक ब्लाऊजचे सुद्धा क्लासेस घेतलेले आहे. आणि हे सगळ्या ब्लाऊजेचे साईजनुसार कशा पद्धतीने गळा रुंदी, शोल्डर घ्यावं तर याचे चार्टसुद्धा टाकलेले आहे. आणि खूप सारे आपली म्हणजे यूट्यूब फॅमिली आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत, ते खूप सारे जुने आहेत आणि त्यांनी आपले चॅनल फॉलो करून किंवा चॅनलवरचे व्हिडिओज बघून घर बसल्या मोफत हे सगळं तुम्ही शिकलेले आहे आणि बऱ्याच जणांचा बिझनेससुद्धा सुरू झालेला आहे. तसे मला कमेंट्सही येत असतात आणि कॉलही येतच असतो, व्हॉट्सअपला सुद्धा बरेचसे मेसेज येत असतात. सो खरंच खूप खूप thank you की तुम्ही आत्तापर्यंत खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे आणि I hope so पुढे सुद्धा द्याल. पण महत्त्वाचा पॉईंट आहे की एवढ्यात 2-3 दिवसात अजून एक कमेंट आलेली आहे आणि ती वाचून सुद्धा मला खूप छान वाटलं. तर ती कमेंट कुठली आहे तर ते आधी मी तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली आपलं जे काही चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर मी 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता फिटिंगचा, ब्लाऊज फिटिंगला. ॲक्च्युली काय होतं की ब्लाऊज फिटिंगला बरेचसे प्रॉब्लेम येत असतात. कटिंग म्हणजे कटिंग करताना काहीतरी चुकतं, बाही जोडताना चुकतं आणि त्यामुळे फिटिंगची लाईन्सही सरळ येत नाही आणि मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात. बऱ्याचदा ब्लाऊजचा पुढचा मागचा भागसुद्धा कमी जास्त होतो. सो तसं होऊ नये तर त्यासाठी परफेक्ट फिटिंगसाठी तुमच्यासोबत काही टिप्स अँड ट्रिक्स एक व्हिडिओ शेअर केला होता आणि खरं तर त्या व्हिडिओवर ना खूप साऱ्या छान छान कमेंट्स आलेल्या आहेत. तर त्यातली एक कमेंट मला फार आवडली. सो म्हटलं चला, आवडली म्हटल्यापेक्षा खूप छान वाटलं तर ते मी तुम्हाला शेअर करते. खरं तर मी तुम्हाला याचा स्क्रीनशॉट डिस्प्लेवर म्हणजे दाखवते, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला त्या ताईंचं नाव सांगते. तर त्या ताईंचं नाव आहे छाया क्रिएशन आणि पुढे अजून बरंच काही नाव आहे, ID आहे, तुम्हाला दिसतच असेल, पण छाया क्रिएशन एवढं दिसतंय आणि बाकीचं वेगळा काहीतरी ID आहे. त्यावर त्यांनी कमेंट केलेली आहे की ताई मी तुमच्या क्लास केल्यापासून 10,000 कमवले. सो ही कमेंट वाचली आणि इतकं म्हणजे ॲक्च्युली ना इतकं छान वाटलं, इतका आनंद झाला ना की मी तुमच्यासोबत तो शब्दात व्यक्तच करू शकत नाही. पण खरंच मला तुमचे आभार मानायचे आहे की तुम्ही एवढे छान कमेंट्स करतात ना, खरं तर त्यामुळे मला खूप छान वाटतं. कारण की माझं चॅनल चालू करण्याचा उद्देश हाच होता, कारण की आपले जे काही जुने सबस्क्रायबर आहेत तर त्यांना माहीत आहे की माझं शिक्षण किती झालेलं आहे, माझी जर्नीसुद्धा मी आपल्या ह्या सायली लाईफस्टाईल या चॅनलवर शेअर केलेली आहे. पण घराची काही जबाबदारी किंवा मुलांना, म्हणजे माझा मुलगा पण लहान आहे की त्याला टाकून मी जॉबला जाऊ शकत नव्हती. सो पण मला काहीतरी करायचं होतं. सो या उद्देशाने मी आपलं यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. आणि ज्यावेळेस मी सुरू करत होती त्यावेळेस माझं असं म्हणणं होतं की मी जशी आहे की बाहेर जाऊ शकत नाही, काही जबाबदाऱ्या असतात आपल्याला आणि काहीतरी करण्याची इच्छा असती. तर अशाच माझ्या भरपूर साऱ्या मैत्रिणी असतील आणि त्यांनी माझे व्हिडिओज बघून स्वतःच्या पायावर उभे राहावा हा एक उद्देश होता त्यामागचा, आणि तो खरं तर सफल झालेला आहे. कारण की बरेच त्यांना आतापर्यंत शिकलेले आहेत, पण ही लेटेस्ट एक कमेंट होती. सो म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा, कारण जरी तुम्ही कोणी नवीन असाल बघणारे आणि तुम्हालाही काहीतरी करण्याची इच्छा असेल पण तुम्ही काही करू शकत नसाल तर घर बसल्या आपला चॅनल फॉलो करा, ब्लाऊज शिका, नक्कीच तुम्ही घर बसल्या कमवू शकतात, स्वतःच्या पायावर नक्कीच उभं राहू शकता. कारण की कसं असतं ना, स्वतः थोडं जरी कमवलं ना तर त्यात आनंद हा फार वेगळा असतो. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलाने स्वतःच्या पायावर उभं पाहिजे. ती म्हणजे ती स्वतःमध्ये काहीतरी एक कला पाहिजे, थोडं इंडिपेंडंट पाहिजे, म्हणजे बरं वाटतं. नाही तर आपण नुसतं डिपेंडंट असेल तर आपल्याला काही म्हणजे आयुष्यात काही केल्यासारखं वाटत नाही. मग तुम्ही काहीही छोटं मोठं काम करा, पण जर ते स्वतः जर 2-3 पैसे जरी स्वतः कमवत असेल ना, त्यात आनंद खूप छान आहे आणि आपण समाधानी सुद्धा राहतो. आणि म्हणूनच खरं तर मी आजची ही कमेंट तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला थोडंसं प्रोत्साहन मिळावं. जरी तुम्ही काही करत नसाल तरी तुम्ही नक्कीच करू शकतात. आणि ह्या ज्या ताई आहेत, ज्यांनी मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी कमेंट केलेली आहे, तर ह्या आपल्या फार जुन्या सबस्क्रायबर आहेत, यांची नेहमी प्रत्येक व्हिडिओला कमेंट येत असते. सो अशाच या ताईंसारख्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत की त्या म्हणजे जो काही माझा व्हिडिओ आहे सायली फॅशन डिझायनरवरचा, तर हा रोज बघतात आणि त्यावर रोज कमेंट करतात. आणि खरं तर तुमच्या कमेंट्समुळेच मला नवनवीन व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करण्याची एक एनर्जी मिळते की कसं ना आपण एखादं काम करतोय आणि त्याचा जर कुणाला तरी फायदा होतोय आणि ते आपल्याला प्रोत्साहन देतात, तुम्हीही मला प्रोत्साहनच देतात. जसं मी शिकवून तुम्हाला काहीतरी शिकवते किंवा काहीतरी प्रोत्साहन देते, तुम्हीही तेच करतात. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओला लाईक करतात, कमेंट करतात, तर मला खरंच पर्सनली फार छान वाटतं. आणि काहीतरी मी आता दिवस, कारण की तुम्हाला माहीत असेल एक व्हिडिओ शूट करायला पूर्ण दिवस जातो. व्हिडिओ शूट करणं, त्यानंतर ते एडिटिंग करणं, अपलोड करणं, थंबनेल बनवणं, म्हणजे तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्यामध्ये खूप सारे स्टेप असतात आणि ह्या सगळ्या स्टेप मला घरातलं काम आवरून करायचं असतं. सो त्यामुळे एवढं खूप थकल्यासारखं होतं खरं तर. आणि एवढं थकल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ते कमेंट करतात ना, तर तो थकवा कुठेतरी निघून जातो आणि मनाला एक समाधान मिळतं की नाही, मी जे काल एवढं काम केलेलं आहे किंवा हा जो व्हिडिओ एवढ्या ह्याच्यातून शूट केला आणि तुमच्यासोबत शेअर केलाय तर तो तुम्हाला आवडला आहे किंवा ती डिझाईन तुम्हाला आवडलेली आहे, तर खरंच मनाला कुठेतरी समाधान मिळतं आणि पुन्हा दुसऱ्याच्या व्हिडिओज म्हणजे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ शूट करण्यासाठी नवीन एनर्जी येते तुमच्या कमेंट्स आणि लाईक्समुळे. सो असंच कमेंट्स करत चला, लाईक करत जा. आणि म्हटल्याप्रमाणे खूप सारे आपले सबस्क्रायबर, ॲक्च्युली तुम्हाला माहीत आहे आता आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर किती झालेत बरं मी तुम्हाला सांगते, 389K झालेले आहे, म्हणजे भरपूर मोठी फॅमिली झालेली आहे आपली. तर एक एक सबस्क्रायबरपासून सुरुवात केलेली आणि एवढी मोठी फॅमिली झाली तर खरं तर मला खूप छान वाटतंय. आणि आपला एक ना एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि अजूनही नवीन सबस्क्रायबर होतच असतात. सो कुणी नवीन असाल तर तुम्ही नक्कीच शिका, स्वतःच्या पायावर उभे राहा. आणि जे आपले नवीन आहेत तर त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे. I hope so यापुढे सुद्धा नक्कीच सपोर्ट करणार आहे. आता बघा, मी म्हटल्याप्रमाणे ह्या ताईंच्या कमेंटला बरेचसे लाईकसुद्धा आलेले आहेत, 9 लाईक तुम्हाला दिसत असेल आणि त्यावर एक 4-5 कमेंट आल्या, सो ते मी रीड करून दाखवते तुम्हाला. सोनल मनसरे, अरे वा छान, म्हणजे त्यांनाही छान वाटलं की चला करताय कोणीतरी. अजून एक अनिकेत आणि पुढे आयडी आहे 4543 असं काहीतरी, ग्रेट अभिनंदन. सो खरंच तुम्हाला खूप खूप म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन करते मी की तुम्ही खरंच घर बसल्या माझे व्हिडिओ बघून एवढे छान ब्लाऊज शिकले, कस्टमरचं कामसुद्धा घेताय आणि 10,000 रुपये म्हणजे भरपूर सारे कमवलं आहे. मी तर म्हणते काय, तुम्ही थोडे जरी कमवले तरी ते खूप असतात, कारण की ते स्वतःच्या मेहनतीमधून आणि आपण आपल्या मुलांना सांभाळून, घरातलं सगळं सांभाळून, घरात भरपूर साऱ्या जबाबदाऱ्या असतात, छोट्याच्या छोट्या गोष्टी आपल्याला घरात स्वतःपासून आपल्या सुरुवात होत असते. सो हे सगळं हँडल करून ज्यावेळेस आपण काहीतरी कमवतो ना, तर ते खूप खूप ग्रेट असतं खरं तर. तर मी तुम्हाला म्हणजे मी पण मेसेज केला होता तुम्हाला की वाव ग्रेट, खूपच छान, best of luck for your future. तर खरंच बेस्ट ऑफ लक, तुम्ही आतापर्यंत अशी प्रगती केली आहे, नक्कीच पुढे सुद्धा अशीच करा. आणि अजून एक कमेंट आली त्याला, काय अमोल पाटील 6360. आता तुम्हाला माहीत आहे ॲक्च्युली इथे पूर्ण नाव दिसत नाही किंवा तुमचं यूट्यूब चॅनल दुसऱ्याच्या तुमच्या घरात कोणाच्या रिलेटेड त्यांच्या आयडीवरून ओपन केलेला असेल तर तो एक शॉर्टमध्ये तो आयडी दिसत असतो. तर त्यांनी सुद्धा कमेंट केलेली आहे की मी सुद्धा गेल्या 1 महिन्यात 2000 रुपये कमवले, सॉरी मिळवले. तर खरंच खूप छान वाटतं की अशा कमेंट्स आल्या ना तर खूप छान. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही एवढ्याने सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे स्वतःच्या पायावर उभं राहायची, तर यापुढे पण असेच प्रयत्न करा, यापेक्षा तुम्ही नक्कीच जास्त प्रगती कराल आणि तुम्ही करा सुद्धा, कारण की कुठलीही गोष्ट इम्पॉसिबल नसते. तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही काही करू शकता, काहीही. सो नक्कीच करा, फक्त तिथे कष्ट आणि प्रामाणिकपणा पाहिजे, तर तुम्ही नक्कीच पुढे जाल, कुठपर्यंतही तुम्ही पोहोचू शकता ज्याचा तुम्ही विचार सुद्धा केलेला नसेल. सो अशीच मेहनत करत चला आणि तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी खरंच बेस्ट ऑफ लक. आता ह्या कमेंट्स मी रीड केल्या, त्यात ज्या ताईंनी मला कमेंट केली होती की १०,००० रुपये कमवले, त्याच्या खाली आलेल्या. आता अजून एक त्याच व्हिडिओवर कमेंट आली होती, फिटिंगच्याच व्हिडिओवर. बऱ्याचशा ॲक्च्युली याआधी सुद्धा बऱ्याचशा व्हिडिओवर येते, पण काय होतं की आपल्या चॅनलवर इतके सारे व्हिडिओ झालेले आहे ना की मला स्वतःलाच एवढ्या कमेंट्सना रिप्लाय देणं जमत नाही. सो पर्सनली मी तुम्हाला सगळ्यांना सॉरी बोलते, जर कोणाची कमेंट येत असेल आणि मला त्याला रिप्लाय देण्याचा जमत नसेल तर खरंच मनापासून खूप खूप सॉरी. असं नाही की मी तुमचे कमेंट्स रीड करत नाही, रीड करते, पण रीड करणार प्रत्येकाला रिप्लाय देण्यात खूप टाईम जातो. तर मी बऱ्याचदा रीड करते, रिप्लाय देणं होत नाही. सो अशा वेळेस मी फक्त लाईक तरी करतेच, म्हणजे मी पर्सनली वाचले असं तुम्ही समजून घ्या आणि एवढा तरी मला सपोर्ट करा, कारण की रोजच्या बऱ्याचशा कमेंट्स असतात एवढ्या व्हिडिओचं, कारण की म्हणजे नवीन सबस्क्रायबर पहिले जुने व्हिडिओसुद्धा बघत असतात. काहींना कटिंग स्टिचिंगपासून शिकायचं असतं, काहींना फक्त डिझाईन असतं, काहींना फक्त बाही डिझाईन, फिटिंग किंवा तुम्हाला जे प्रॉब्लेम्स येतात तर त्यानुसार तुम्ही सर्च करून ते शिकत असतात. सो त्यामुळे तुम्ही जो व्हिडिओ बघाल त्या व्हिडिओवर कमेंट येते आणि एवढे जुने व्हिडिओ मला शोधून कमेंट्स करणं ना पॉसिबल होत नाही आहे. सो खरंच त्याबद्दल सॉरी. आणि लेटेस्ट व्हिडिओ जे मी अपलोड करत असते रोजच्या रोज, तर त्यावर सुद्धा मला जसं जमेल त्यानुसार मी नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. पण एखाद्याच्या कमेंटला जर रिप्लाय देणं होत नसेल तर खरंच खूप खूप सॉरी, आणि तुम्ही कमेंट करतात त्याबद्दल खूप खूप thank you. तर बघा अजून एक कमेंट आली होती, महेश काय वाळुंज, आणि ती पुढे परत आयडी आहे 3132, तर त्यांनी कमेंट केली होती मीही 5000 कमवले. सो खरंच खूप खूप thank you. आता ह्या फक्त कमेंट्स करणार आहे, या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याच मैत्रिणी अशा असतील की त्यांनी नक्कीच खूप छान त्यांचा बिझनेस सेट केलेला असेल आणि तुम्ही सुद्धा काहीतरी स्वतःच्या पायावर उभे असेल आणि काहीतरी थोडेफार तरी पैसे कमवलेलेच असेल. सो जे माझे व्हिडिओ बघून छान असे पैसे कमवत आहेत, छान त्यांचा बिझनेस चालू आहे, तर त्यांना सगळ्यांना खूप खूप thank you. जो कोणी नवीन असेल आणि त्यांना जर करायचं असेल बिझनेस तर तुम्ही नक्कीच करू शकतात, फक्त थोडीशी मेहनतीची गरज आहे, कारण की कुठलंही काम आपोआप होत नसतं, त्याला मेहनतीची आणि प्रामाणिकपणाची जोड ही द्यावीच लागते. कारण की तुम्ही म्हणत असाल की हा, आता मी स्वतःवरून सांगते की ज्यावेळेस मला जॉब म्हणजे न करणं हा मला डिसाईड करायचं होतं, तर अशा वेळेस म्हणजे मुलाला सांभाळायला कोणी नाही, त्यामुळे आपण जॉब करू शकत नाही, पण मग काहीतरी करायचं आहे. तर मी काय लगेच असा सडनली डिसिजन नाही घेतला की मी आता यूट्यूब चॅनल सुरू करते, नाही, काहीतरी करायचं आहे, पण काय करावं हे मलाही तेव्हा सुचत नव्हतं. तर मी घरूनच थोडा थोडा बिझनेस स्टार्ट करत करत ते अचानक तसं डोक्यात येत गेलं, त्याप्रमाणे मी यूट्यूब चॅनल सुरू केलं. तेव्हाही मला वाटलं नव्हतं की आपली फॅमिली एवढी मोठी होईल, तुम्ही इतका छान सपोर्ट द्याल आणि मी इथपर्यंत पोहोचेल हे मलाही वाटलं नव्हतं, पण हे पॉसिबल झालं ते फक्त कष्टामुळे. त्यामुळे तुम्हाला सांगते, कुठलंही काम असो कष्टाशिवाय काहीच नसतं आणि त्याला अजून एक जोड असते, ती म्हणजे प्रामाणिकपणे. कुठलंही काम असो प्रामाणिकपणे खूप गरजेचं असतं. तर तुम्ही सुद्धा नक्कीच तुमचं स्वतःच्या पायावर उभे राहू, कुठलाही छोटा मोठा बिझनेस करू शकता. मी असं म्हणत नाही की तुम्ही ब्लाउजच शिका किंवा हे शिकूनच करा, तुम्ही साड्यांचा बिझनेस करू शकता, काहीतरी सेल करू शकता, काहीतरी शॉप टाकू शकता किंवा घर बसल्या तुम्ही क्लासेस घेऊ शकतात मुलांचे सुद्धा.
तुम्ही जर जास्त एज्युकेटेड असाल तर, किंवा मग तुम्हाला ब्लाऊज शिकायचे असेल डिझायनर छान, तर तेही तुम्ही करू शकता, म्हणजे काहीही करू शकतात. आणि मी तर म्हणेन की आपल्याकडे एखादी जर कला असेल ना तर आपण कुठल्याही सिच्युएशनमध्ये काहीही करू शकतो. सो तुम्ही सुद्धा नक्की करा, मेहनत करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळेलच. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि सगळ्यांना खूप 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 thank you. जशा कमेंट्स आत्तापर्यंत केलेल्या आहेत यानंतर सुद्धा तुम्ही नक्कीच कराल, जसा सपोर्ट केलेला आहे तसं यापुढे पण कराल अशी मी अपेक्षा करते. आणि तुम्ही तसा सपोर्ट करा, कारण की तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स आणि इतके छान ना मेसेजेस असतात ना की खरंच मला खूप भरून येतं. आणि खरं तर तसं बघायला गेलं तर काही मी म्हटल्याप्रमाणे तुमचे धन्यवाद मानायला माझ्याकडे ना खरंच शब्दच नाही आहे, पण खरंच खूप खूप thank you, कारण की तुमच्या कमेंट्समुळेच मी अजून मोटिवेट होती. आणि मी असं म्हणजे विचार करते की तुमच्यासोबत अजून एखादी छानशी डिझाईन किंवा काहीतरी महत्त्वाची टीप आहे तर हे शेअर करावं, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. आणि तसंच मी नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊनच येत असते आणि हाच विचार करत असते की तुम्हाला काहीतरी नवीन आयडिया मिळेल. आणि बऱ्याचशा कमेंट्स असतात की त्यानुसार सुद्धा मग मी व्हिडिओ बनवतच असते. सो दोन्ही पण असते. एखादी ट्रेंडिंग डिझाईन असेल, मला वाटते की ती तुमच्यासोबत शेअर करावं, तुम्हाला त्याचा फायदा होईल, तर ते सुद्धा करत असते. आणि जशा तुमच्या कमेंट्स येतात त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार सुद्धा आपले व्हिडिओज हे येतच असतात. सो या व्यतिरिक्त तुम्हाला काही कमेंट्स वगैरे असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट्स करा, मी तुमच्या कमेंटशी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्ही सुद्धा छान असं स्वतःच्या पायावर उभे राहून नक्कीच सेटल व्हा. मला खरंच खूप छान वाटतं की माझ्यामुळे कोणीतरी स्वतःच्या पायावर उभं राहतंय. आता म्हणजे मी मात्र तुमच्यासाठी फक्त निमित्त आहे, तुम्ही तर ते करू शकत होता, फक्त तुम्हाला थोडंसं पुशअप करायची गरज होती किंवा थोडंसं मोटिवेशनची गरज होती आणि मी ते करण्याचा नेहमी प्रयत्न करतच असते. सो तुम्ही सुद्धा नक्कीच प्रयत्न करा आणि नक्कीच तुम्ही सक्सेस हे तुम्हाला मिळेलच, कारण की मी म्हटल्याप्रमाणे कष्टाशिवाय मेहनतीशिवाय काहीच नसतं आणि जर मेहनत केली तर नक्कीच आपल्याला सक्सेस हे मिळतच असतं, त्याला कोणीच थांबवू शकत नसतं. सो सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप बेस्ट ऑफ लक आणि मला आतापर्यंत सपोर्ट केल्याबद्दल सुद्धा खूप खूप thank you. So चला मग, ही खूपच आनंदाची गोष्ट होती, खरं तर मला खूप छान वाटलं होतं. आणि याआधी सुद्धा मला असं वाटत असतं की तुमच्यासोबत शेअर करावं, पण कधी कधी टाईम नसतो. इतकं ॲक्च्युली शेड्यूल इतकं बिझी असतं ना की मी म्हणजे असं ह्या सायली लाईफस्टाईल चॅनलवर मी बऱ्याचदा ठरवते की नाही रोजचे पण एक दिवसात तरी व्हिडिओज टाकेल, पण ते मला जमतच नाही. सो जसं जसं जमेल तसं तसं मी शेअर करण्याचा प्रयत्न करते, कारण की घरातले कामं, मुलाचा अभ्यासाचं स्कूल वगैरे, त्यात आपलं सायली फॅशन डिझायनरवरचे रोजचा व्हिडिओ तो तर कंटिन्यू व्हिडिओ असतो ते चॅनलवर. सो हे सगळं मॅनेज करताना जेव्हा मला टाईम मिळतो तेव्हाच मी ह्या चॅनलवर शेअर करते. आणि आज खरं तर मला खूप आनंद झाला होता आणि मला ही गोष्ट खरंच शेअर करायची होती. आणि खरं तर ज्यांचे कमेंट्स आलेले आहेत, ज्यांनी 10,000, 2,000, 5,000 असे कमवलेले आहेत, तर त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करायचं होतं. आणि जे कोणी नवीन असेल तर त्यांना मोटिवेशन द्यायचं होतं की तुम्ही सुद्धा नक्कीच करू शकता. सो खास यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपल्या सगळ्या सबस्क्रायबरला thank you सुद्धा मला मनापासून म्हणायचं होतं. सो त्यामुळे खरं तर तसं बघायला गेलं तर मी यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून आतापर्यंत काय कमवलेलं आहे तर ती म्हणजे तुमच्यासारखी छान अशी फॅमिली, तुमच्यासारखी माणसं. कारण की कसं असतं ना, आयुष्यात आपण पैसा पाणी कधीही कमवतो, तो कधीही जातो, तो कधीच परमनंट नसतो. पण आपण कमवलेली जी माणसं असतात ना ती आपल्याला कायम आठवणीत राहतात. आणि आपलं तसं बघायला गेलं तर तुम्ही कोण कुठे आहेत मला माहीत नाही, मी कुठे आहे तेही तुम्हाला माहीत नाही. फक्त हे एक प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब की त्यामुळे आपण कनेक्टेड झालेलो आहोत आणि इतके कनेक्टेड झालेलो आहोत की तुम्ही सुद्धा तुमचं काही चुकलं असेल किंवा चांगली गोष्ट असेल तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करतात आणि मी सुद्धा तुम्हाला काय येत नाही त्याबद्दल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. सो आपलं बॉन्डिंग इतकं भारी आहे ना की ते नेहमी असंच राहावं. आणि मी म्हटल्याप्रमाणे आयुष्यात काय कमवलं तर मी तुमच्यासारखी फॅमिली आणि तुमच्यासारखी माणसं कमवलेली आहेत जी मला खूप छान सपोर्ट करतात. सो खरंच खूप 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 thank you. So चला आता या टॉपिकवर कितीही बोललं तरी कमीच पडणार आहे, पण असेच तुम्ही प्रगती करा आणि तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.